कोणाचा आवाज जनतेचा दाही दिशातून घुमला, राष्ट्रवादी पुन्हा. प्रगतीच्या वाटेने जाऊया साथीने, एका मुखाने हो बोला, राष्ट्रवादी पुन्हा. आवाज कोणाचा, आवाज जनतेचा दाही दिशातून घुमला, राष्ट्रवादी पुन्हा.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्ते बंधू भगिनी आणि सहकारी मित्रांनो, सुरुवातीला प्रदेशाध्यक्ष या नात्याने राष्ट्रीय अध्यक्ष, कार्याध्यक्ष आणि पक्षाच्या सर्व वरिष्ठ मंडळींचं रौप्य महोत्सवी वर्षाच्या निमित्ताने मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. 25 वर्षापूर्वी या दिवशी याच षण्मुखानंद हॉलमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना झाली. स्वर्गीय चव्हाण साहेबांची संस्कृतीचे विचारधारेचे वारसदार आम्हीच आहोत असा दांडोरा पिटणारे काही मंडळी या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सोशल मीडियाच्या माध्यमातून आणि अनेक वेळेला राष्ट्रीय नेतृत्वाच्या उपस्थितीमध्ये ज्यावेळेला जाहीर प्रचाराच्या सभा व्हायच्या त्यावेळेला चौथ्या श्रेणीवरती काम करणाऱ्या कार्यकर्ते आणि कार्यकर्ते भगिनींच्याकडून अजितदादांच्या बद्दलची केली गेलेली वक्तव्य अत्यंत क्लेशकारक त्या ठिकाणी होती. मला कळू शकलं नाही. चव्हाण साहेबांच्या विचाराचे वारसदार असणाऱ्या म्हणणाऱ्या पक्षाच्या माध्यमातून अशा पैसे टीका टिप्पणी ज्याला केली जात होती, टीका टिप्पणी व्हावी, सिद्धांतावरती आधारित व्हावी, धोरणावरती आधारित होऊन व्हावी, अन्य काही बाबतीमध्ये करून व्हावी, अरे तुरे करत. पण दादा, आज या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये केवळ एक जागा जरी मिळालेली असली तरी सुद्धा आज महाराष्ट्रातल्या कार्यकर्त्यांचा आत्मविश्वास जराही कमी झाला नाही, याचा आज साक्षीदार षण्मुखानंद हॉल आहे. याचा मला मनापासून आनंद आणि अभिमान या ठिकाणी वाटतो आहे. आणि मागेच मी या ठिकाणी षण्मुखानंद हॉलमध्ये बोललो होतो आणि आजही दुरुक्ती या ठिकाणी करतो आहे. नवीन अजितपर्व या महाराष्ट्रामध्ये सुरू आहे. हे विश्वासार्हतेचं पर्व आहे, विश्वासघाताचं पर्व या ठिकाणी नाही आहे. हे विश्वासार्हतेचं पर्व त्या ठिकाणी असल्यामुळे महाराष्ट्रातल्या जनतेच्या मनामध्ये ते स्पष्टपणाची जाण आणि जाणीव त्या ठिकाणी असताना आहे की ज्याच्या माध्यमातून उद्याच्या येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीला आपण त्या ठिकाणी समोर जायचं आहे. समाजातले वेगवेगळे घटक आज जे काही दुरावले गेलेले आहेत त्या सर्व घटकांना सोबत आणण्याच्या दृष्टिकोनातून आपल्याला त्या ठिकाणी काम करावंच लागेल. मला विश्वास आहे आगामी येणाऱ्या काही विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा जसं आज अरुणाचलमध्ये दादांच्या नेतृत्वाखाली प्रफुल्लभाई तुम्ही त्या ठिकाणी प्रयत्न केलेत, 3 आमदार आपले निवडून आले, एक आमदार आपले फक्त 2 मतांनी पडले, एक आमदार 200 मतांनी पडले.
आणि 9 2 नंबरला आपले त्या ठिकाणी होते. त्यामुळे जो राष्ट्रीय दर्जा आपला गेलेला आहे, आधी गेला आहे, तो राष्ट्रीय दर्जा पुन्हा एकदा अजितदादांच्या नेतृत्वाखाली या देशामध्ये मिळवण्यासाठी तुम्ही आम्ही सगळेजण सज्ज व्हावं. पुन्हा एकदा या वर्धापन दिनाच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देत असताना केवळ दादांचं नेतृत्व तर बळकट करायचं आहेच, पण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून यशस्वीपणाने महाराष्ट्रामध्ये वाटचाल करण्यासाठी आपण सर्वांनी मिळून त्या ठिकाणी पूर्ण झोकून देऊन त्या ठिकाणी काम करावं अशी नम्रतेची विनंती करतो.
और इंशाअल्लाह आप कभी डूबोगे नहीं.
आपला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा बळीराजासोबत जोडलेला पक्ष, शेतकऱ्यांचा पक्ष म्हणून खऱ्या अर्थाने तुमच्या माझ्या महाराष्ट्रामध्ये आपल्या पक्षाची ओळख. मग युवक असेल, महिला असेल, आमचे मागासवर्गीय असतील, मुस्लिम असतील, आदिवासी असतील, भटके विमुक्त अशा सर्व समाज घटकांना सोबत आपला पक्ष कायम जोडून राहिलेला आहे. पक्षाने कायमच पक्षाच्या संघटनेमध्ये आणि सरकारमध्ये देखील या सर्व घटकांना प्रतिनिधित्व देण्याचा प्रयत्न केला. 1 वर्ष 11 महिन्यापूर्वी जो निर्णय घेतला तेव्हाही आपल्याला 9 जागा मिळाल्या, परंतु त्याच्यातनं पण समाजातल्या जास्तीत जास्त घटकाला कसं प्रतिनिधित्व देता येईल, वेगवेगळ्या रिजनला कसं प्रतिनिधित्व देता येईल याचबद्दलचा प्रयत्न राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने केला. त्याच्यानंतरही त्यांनी मला सांगितलं की बाबा तुमची लोकसभेची एकच जागा आलेली आहे, आम्हाला तर तुम्हाला मंत्रिपद द्यायचं आहे, परंतु मंत्रिपद देत असताना आम्हाला तुम्हाला इंडिपेंडंट चार्ज त्या डिपार्टमेंटचा द्यायचा आहे आणि राज्यमंत्रीपद द्यायचं आहे, स्वतंत्र कार्यभार असं आपण त्याच्यामध्ये मराठीमध्ये म्हणू शकतो. आणि तटकरे साहेबांनी तर मला आधी सांगितलेलं होतं, आज आपला एक राज्यसभाचे सदस्य आणि एक लोकसभेचा सदस्य, साधारण मी आपल्याला विश्वास देऊ इच्छितो जुलै एंडपर्यंत किंवा 15 ऑगस्टपर्यंत आपले राज्यसभेमध्ये 3 सदस्य झालेले तुम्हाला पाहायला मिळतील आणि लोकसभेमध्ये स्वतः सुनीलजी तटकरे साहेब हे प्रांताध्यक्ष म्हणून तिथं काम करतायत, आपले एक प्रतिनिधी म्हणून काम करतायत. मला इथं काम करणाऱ्या सगळ्या कार्यकर्त्यांना सांगायचं आजच्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं की उलट यंदाचं वर्ष मला वाटतं संविधान वर्ष म्हणून 75वं असं साजरं करण्याचं स्वतः NDA सरकारने ठरवलेलं आहे. त्याच्यामुळं काही करून बाबा मतं कशी आपल्याला मिळवायची हा समोरच्यांचा प्रयत्न आहे. मी पुन्हा आपल्याला सगळ्यांना सांगेन, शिवशाहू फुले आंबेडकर ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची विचारधारा होती, आजही ती विचारधारा आहे आणि यापुढे देखील ती विचारधारा राहील, यात कोणी शंका घेण्याचं अजिबात कारण नाही. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा देशाच्या आणि राज्याच्या विकासाचा विचार करून NDA मध्ये आपण सामील झालेलो आहे. देशाचा आणि राज्याचा विकास हा जरी महत्वाचा असला तरी शिवशाहू फुले आंबेडकर हा देशाच्या लोकशाहीचा आत्मा आहे, तसाच तो राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा देखील आत्मा आहे. आत्म्याशिवाय कोणी जिवंत राहू शकत नाही आणि त्यामुळं शिवशाहू फुले आंबेडकर विचारधारा कदापि आपला पक्ष सोडणार नाही, हे आपल्या पक्षाच्या रौप्य महोत्सव वर्षा वर्धापन दिनाच्या निमित्तानं देशातल्या जनतेला देखील, माझ्या राज्यातल्या जनतेला देखील आणि माझ्या सगळ्या देशातल्या राज्यातल्या कार्यकर्त्यांना, नेत्यांना आणि सहकाऱ्यांना देखील मी आवर्जून ह्या निमित्तानं सांगू इच्छितो. आणि सगळ्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या जीवाभावाच्या कार्यकर्त्यांनी ह्या वर्धापन दिनाचा हा जो काही मेळावा इथं आयोजित केला आणि आपण प्रचंड संख्येने तो उपस्थित राहिला, त्याबद्दल त्यांनाही दोघांना आणि त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांना मी धन्यवाद देतो. आपण पण मोठ्या संख्येने आल्याबद्दल आपल्यालाही धन्यवाद देतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. शुभेच्छा देखील.